प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या विम्याच्या अग्रिम रकमेचं वाटप सध्या महाराष्ट्रामध्ये जिथं पाऊसकाळ कमी पडलेला आहे, जिथं दुष्काळी परिस्थिती आहे, जिथं शेतकऱ्याच्या हातातनं पीक गेलेलं आहे, जिथं जास्त पाऊस पडून पीक अडचणीमध्ये आलेलं आहे, आतापर्यंत 47,63,000 नुकसान भरपाई अर्जांना.
नमस्कार, आज सर्व शेतकऱ्यांना खुशखबर. आज 7 जानेवारी पीक विमा हप्ता 23,500 रुपये जमा. आज खात्यात 23,500 रुपये फिक्स जमा. आज शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 23,500 रुपये पीक विमा वाटपाची रक्कम थेट जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या हंगाम अतिवृष्टी, दुष्काळ आणि गारपीट, कीड व रोगामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई म्हणून ही रक्कम शेतकऱ्यांना दिली जात आहे. ही रक्कम पंतप्रधान फसल पीक विमा योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून DBT थेट खात्यात पद्धतीने जमा होत आहे. त्यामुळे कोणालाही दलाल नाही, कुठलाही मध्यस्थ नाही, पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आहे. अनेक शेतकऱ्यांना मोबाईलवर बँकेचा मेसेज आला आहे, तरी काही पासबुक अपडेट केल्यानंतर त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याचे दिसून आले आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. चला तर बघूया आपण ते जिल्हे कोणते आहे. 23,000 रुपये 500 पीक विमा 16 जिल्हे: अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड. महत्त्वाची बातमी म्हणजे 16 जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने वितरण सुरू आहे. काही तालुक्यामध्ये एकाच दिवशी मोठ्या प्रमाणावर रक्कम जमा झाली आहे, तर काही ठिकाणी पुढील हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे अजून पैसे न आलेले घाबरू गरजेची नाही. 23,500 रुपये रक्कम ही कशी ठरते? शेतकऱ्यांना पीक विमा क्षेत्रफळ, विमा भरलेले रक्कम, नुकसान टक्केवारी आणि पंचनामा अहवाल या सर्व गोष्टीच्या आधारे पीक विम्याची रक्कम ठरली जाते. याच्या गावामध्ये नुकसान 33%पेक्षा जास्त नोंदवले गेले आहे आणि ज्याचा पंचनामा पूर्ण झालेला आहे त्या गावातील पात्र शेतकऱ्यांना हा लाभ मिळत आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना 15,000, काही शेतकऱ्यांना 18,000, तर अनेका शेतकऱ्यांना पूर्ण 23,500 रुपये मिळत आहे. तर या 16 जिल्ह्यांमध्ये खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, बाजरी अशी पिकावरही अतिवृष्टी व कीड रोगाचा मोठा फटका बसला होता. त्यामुळे शासनाकडून नुकसान भरपाई म्हणून पीक विमा देण्याची प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे. व तसेच अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात एका दिवशी पैसे येणार नाहीत. शासनाने स्पष्ट केले आहे की वितरण प्रक्रिया सुरू असून उर्वरित पात्र शेतकऱ्यांना पुढील काही दिवसात रक्कम जमा केली जाईल.
त्यामुळे अफवावर विश्वास ठेवू नका. जसे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर तुमच्या खात्यात अजून 23,500 रुपये जमा झाले नसतील तर खालील गोष्टी तात्काळ तपासा. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? बँक खाते सक्रिय आहे का? IFSC code बरोबर आहे का? पीक विमा अर्ज क्रमांक योग्य आहे का? अनेक वेळा तांत्रिक कारणामुळे पैसे अडकतात. अशा वेळी बँक किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. व तसेच या 23,500 रुपयेचा पीक विमा मिळालेले अनेक शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत आहे. काही शेतकऱ्यांना या पैशातून कर्जफेड करत आहे आणि काही नवीन हंगामासाठी बियाणे व खत खरेदी करत आहे, तर काही खर्च घर खर्च आणि शेतीची तयारीसाठी वापरत आहे. सातत्याचे नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडले शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. शासनाकडून पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आले आहे की पात्र एकाही शेतकऱ्यांचा पीक विमा थांबला जाणार नाही. प्रलंबित प्रकरणे, तांत्रिक अडचणी किंवा बँक अपडेट नसल्यामुळे अडकलेली प्रक्रिया पुढील टप्प्यात निकाली काढली जातील. शेवटची शेतकऱ्यांना एवढीच आव्हान आहे की माझी गल्लीतील प्रत्येक शेतकऱ्याला व शहरामधील शेतकऱ्याला नक्कीच हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आज तुमचे खाते तपासा, 23,500 रुपये पीक विमा जमा झाला आहे का ते पहा. जर जमा अजून झाला नसेल तर घाबरू नका, कारण 16 जिल्ह्यांना वितरण सुरू आहे. धन्यवाद.